खानापूर रोडवरील सेंट्रा केअर या खाजगी रुग्णालयानं 4 महिन्यांपासून पगार दिला नाही. त्यामुळे रुग्णवाहिका चालकानं गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना रविवारी उघडकीस आली. ओंकार फकीरा पवार असं मृताचं नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की ओंकार सेंट्रा केअर रुग्णालयातील रुग्णवाहिकेवर चालक म्हणून काम करत होता. महात्मा फुले रोडवर तो भाडोत्री घरात राहत होता. पगाराची वारंवार मागणी करूनही मेंटेनन्स विभागातील संशयित श्याम निंगमुद्री यानं ओंकार विरोधात रुग्णालय प्रशासनाकडे तक्रार करून त्याचा पगार रोखून धरला होता. त्यामुळे घरचा खर्च भागवणं त्याला कठीण झालं होतं. याशिवाय त्याला कामावरून कमी करण्यात येईल अशी धमकीही देण्यात आली होती. त्याच्यावर वारंवार ओरडलं जात होतं. त्यामुळे निराश झालेल्या ओंकारनं महात्मा फुले रोडवरील घरात गळफास घेण्याचं टोकाचं पाऊल उचललं अशी तक्रार नोंद झाली आहे. ओंकारचे वडील फकीरा नारायण पवार यांनी याबाबतची तक्रार दाखल केली आहे. 4 वर्षापूर्वी लग्न झालेल्या ओंकारच्या मागे पत्नी आणि एक लहान मूल आहे. त्याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. ओंकारनं रुग्णालयाविरोधात चिठ्ठी लिहिली आहे. त्यावरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.